नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज गुरसाली येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे आणि मित्रांनो, आज खूप दिवसांनी अं, विठ्ठल नाना अं, जवळजवळ एक वर्षांनी विठ्ठल नाना आज आपल्या सर्जाच्या गाडीवरती दिसणार आहेत. त्याच्यामुळे अखंड महाराष्ट्रातील नानाप्रेमी असतील, सर्जाप्रेमी असतील, त्यांना आतुरता आहे की नक्की आज सर्जा कोणत्या गटात पळणार. तर मित्रांनो, आज घोटचा सर्जा आणि मथुर ही सुद्धा एवन जोडी आज आपला गट क्रमांक अठ्ठावीसमध्ये तास क्रमांक सातवरून मित्रांनो पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आज आपल्या सर्वांचा लाडका पंचमहिंदकेसरी सर्जा आणि नानांचा तेजा अं, आणि अं, ही एवन जोडी मित्रांनो आज आपला गट क्रमांक सत्तावीस म्हणजे सत्तावीसमध्ये मित्रांनो पळताना दिसणार आहे. अठ्ठावीसमध्ये मथुर आणि घोटचा सर्जा, तर सत्तावीसमध्ये नानांचा तेजा आणि पंचमहिंदकेसरी सर्जा ही एवन जोडी आपला पळताना दिसणार आहे. तर कशी वाटली अपडेट? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आणि अं, मित्रांनो, अं, नक्कीच आज अं, जेवढे नंदी आले त्या नंदींना सर्व आपल्या चॅनलतर्फे खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो, चॅनल नक्की सबस्क्राईब करा.